नमस्कार विद्यार्थी मित्र, ऑफिसर ऑनलाईन अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. विद्यार्थी मित्र, स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात तुम्हाला कोणतीही माहिती हवी असल्यास अथवा कोणत्याही प्रकारचे शंका असल्यास तुम्ही मला शहाऐंशी डबल झिरो त्रेसष्ट तेहतीस चौऱ्याण्णव या क्रमांकावरती संपर्क साधू शकता. चला लवकरात लवकर कनेक्ट व्हायचं आहे. चला लवकरात लवकर कनेक्ट व्हा. चला लवकरात लवकर कनेक्ट व्हायचं आहे. सर्वांसाठी शुभ संध्याकाळ. विद्यार्थी मित्र, वनरक्षक बॅच मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तुम्हाला कल्पना आहे एक.